हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं. ज्या घरात दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा केली जाते त्या घरात सुखसमृद्धी येते असं म्हणतात. तुळस ही केवळ एक वनस्पती नाही तर घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी उत्कृष्ट स्रोत मानली जाते. त्यामुळं वास्तुशास्त्रात तुळशी संबंधित काही नियम सांगण्यात आले. त्यानुसार तुळशीजवळ काही गोष्टी ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. जसं की तुळशीजवळ शालिग्रामाची स्थापना करावी, कारण शालिग्राम हे भगवान विष्णू यांचं रूप मानलं जातं. तुळशीसोबत दररोज त्यांची पूजा केल्यानं लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात धन आणि समृद्धीत वाढ होते असं म्हणतात. दररोज सकाळ आणि संध्याकाळ तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, यामुळे घरात शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या झाडाजवळ मनी प्लांट ठेवल्यानं घरात सकारात्मक ऊर्जेत वाढ होते आणि आर्थिक परिस्थितीही सुधारते. तसंच तुळशीच्या झाडाजवळ केळीचं झाड लावणंही शुभ मानलं जातं. असं म्हणतात की यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. जर तुमचं तुळशीचं रोप घरातील अंगणात किंवा बागेत असेल तर त्या शेजारी नक्की केळीचं झाड लावावं.